दिवारच्या कथेची प्रेरणा आपण 1961 सालच्या गंगा जमनाकडून घेतली असं सलीम जावेद यांनी म्हटलंय. आणि त्याचवेळी 1957 सालचा मदर इंडिया हा चित्रपट सुद्धा त्यांच्या मनात घर करून राहिला होता, हे या चित्रपट बघताना लक्षात येतं. अर्थात या दोन्ही चित्रपटांचा बाज ग्रामीण होता, तर दिवारचा बाज संपूर्णपणे शहरी आहे. गंगा जमनामधला भावांचा संघर्ष आणि 1957 सालच्या मदर इंडियामधलं जे आईचं अत्यंत उंचावरचं पात्र आहे, खूप उत्तुंग असं पात्र आहे, त्या पात्राचं चित्रण हे दिवारमध्ये दिसतं. एवढ्याच ह्यातल्या काही साधर्म्याच्या बाजू, बाकी संपूर्ण कथा नवीन आहे. आणि पटकथा ही तर इतकी बांधीव आहे, इतकी घट्ट आहे की ही पटकथा ही पटकथांचं विद्यापीठ म्हणजेच अ School of screenplay म्हणून गणली जाते. या चित्रपटाची कथा पूर्ण झाल्यानंतर सलीम जावेद हे कुठल्याही दिग्दर्शक निर्मात्याकडे न जाता सर्वप्रथम गेले अमिताभकडे. त्यावेळी अमिताभ यश चोप्रा यांच्या गर्दिश या चित्रपटाचं शूटिंग करत होते. ही कथा सलीम जावेद यांनी अमिताभना ऐकवली. अर्थातच अमिताभना ही कथा आवडली आणि मग त्याच मीटिंगमध्ये, त्याच भेटीमध्ये असं ठरलं की ही कथा आपण यश चोप्रा यांना दिग्दर्शनासाठी ऐकवायची. आणि मग हे सगळेजण यश चोप्रांकडे गेले. त्याआधी सलीम जावेद यांनी यश चोप्रा यांना चित्रपटाची वन लाईन ऐकवली. यश चोप्रांना ती आवडली आणि त्यांनी चित्रपट करायचं ठरवलं. आणि त्यांनी एक व्यवस्थित सिटिंग चित्रपटाच्या संपूर्ण कथेच्या वाचनाकरता अरेंज केली, त्याचं नियोजन केलं. मात्र त्याआधी त्यांनी स्वतः सुद्धा कास्टिंगचा काही विचार केला होता. मंडळी, हे कास्टिंग काय होतं हे जर आपण ऐकलं तर आपल्याला गंमत वाटेल. ह्या चित्रपटाकरता आपण निर्मिती करू नये असं यश चोप्रांनी ठरवलं. त्यांनी गुलशन राय यांना या चित्रपटाची निर्मिती करण्यासाठी आमंत्रित केलं. गुलशन राय सुद्धा तयार झाले आणि या दोघांचीही दिवारमधल्या विजयच्या भूमिकेकरता पहिली पसंत होती ती देवानंद. याचं कारण या दोघांनीही याआधी जोशीला हा चित्रपट केला होता, ज्यात देवानंद यांची भूमिका होती, यश चोप्रा दिग्दर्शक होते आणि गुलशन राय निर्माता होते. आणि त्याचबरोबर शशी कपूर म्हणजेच छोट्या भावाच्या भूमिकेसाठी त्यांच्या डोक्यात होते ते राजेश खन्ना, कारण राजेश खन्ना यांच्यासोबत यश चोप्रांनी दाग हा नुकताच सुपरहिट सिनेमा केला होता. त्यामुळे अशी काही स्टारकास्ट ही कुठेतरी यश चोप्रा आणि गुलशन राय यांच्या डोक्यात होती. आणि मग विजयच्या भूमिकेचा प्रस्ताव घेऊन गुलशन राय आणि यश चोप्रा हे दोघेही गेले देवानंद यांच्याकडे. देवानंद यांनी ते कथासूत्र ऐकलं, मात्र त्यांना असं वाटलं की या कथेत मी कुठे बसत नाही, आणि ते बऱ्याच अंशी खरं सुद्धा होतं. देवानंद यांची चित्रपटातली इमेज इतकी वेगळी होती की ते ह्यात कसे बसले असते माहीत नाही, आणि त्यामुळे त्यांनी विजय करायला नकार दिला. असो, ह्यानंतर यश चोप्रा आणि गुलशन रायनी असं ठरवलं की मोठ्या भावाच्या भूमिकेत राजेश खन्नांना घ्यायचं आणि छोटा भाऊ म्हणून नवीन निश्चल अशी जोडी त्यांनी तयार केली. आणि मग हे कास्टिंग घेऊन ते गेले त्या चित्रपटाच्या कथेच्या मीटिंग करता, ज्याच्याविषयी मी आपल्याला आधीच बोललो होतो. ही मीटिंग झाली, कथा झाली, वाचन झालं. वाचन झाल्यानंतर जेव्हा कास्टिंगचा विषय निघाला तेव्हा यश चोप्रांनी सांगितलं की असं असं कास्टिंग माझ्या डोक्यात आहे. तेव्हा सलीम जावेद यांनी सांगितलं की या भूमिकेकरता अमिताभ बच्चन हेच योग्य पर्याय आहेत.
त्यावेळी गुलशन राय असं म्हणाले की मी राजेश खन्ना यांना चित्रपटाकरता म्हणून सायनिंग अमाऊंट दिले, म्हणजे विशिष्ट चित्रपटाकरता नाही पण त्यांच्यासोबत चित्रपट करणार म्हणून त्यांना मी पैसे आगाऊ दिलेले आहेत. यावर सलीम जावेद यांनी असं म्हटलं की हरकत नाही, आपल्याला जर राजेश खन्ना यांच्यासोबत चित्रपट करायचा असेल तर आम्ही आपल्याला दुसरी संहिता देतो, दुसरी कथा देतो, पण ह्या कथेत अमिताभ बच्चन हेच सर्वार्थाने फिट आहेत. हे सगळं ऐकल्यानंतर इतक्या ताकदीने सलीम जावेद जर अमिताभचं नाव सुचवत आहेत हे बघून यश चोप्रा गमतीने म्हणाले सुद्धा की क्यों भाई, अमिताभ तुम्हें कमिशन देता है क्या? यावर सगळे हसले आणि इथेच विजयच्या भूमिकेवर अमिताभ बच्चन यांच्या नावाचं शिक्कामोर्तब झालं.